जय हिंद मित्रांनो सर्वांना. सर्वात प्रथम मित्रांनो, तुमच्या तुम्हाला जर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या असतील, त्याही एकदम अपडेट माहितीनुसार, तर तुमच्या फोनमध्ये हे क्विझ मेकर हे ॲप्स इन्स्टॉल असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे बघा, तुमच्या स्क्रीनसमोर, माझ्या स्क्रीनवरती दिसत आहे की हे ॲप्स डाउनलोड केलेलं आहे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, त्या फोनमध्ये त्या त्याला फक्त फोनमध्ये डाउनलोड ठेवायचं, तुम्हाला बाकी काही तुमचं ते कामाचं नाही आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये यायचं आहे. ग्रुपमध्ये बघा, आता मी त्या दिवशी पेपर टाकला होता अठरा मार्चला. अठरा मार्चला दररोज नवीन नवीन ॲडमिशन येतं मित्रांनो, म्हणून आपला ग्रुप खूप मोठा होतो आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, पेपर ऑन करायचं आहे, ग्रुपमधील पेपर ऑन करायचं आहे. त्याच्यावरती पेपरवरती क्लिक केल्यानंतर हे बघा, बाजूला जे क्विज मेकरचं ऑप्शन येतं बघा, हे ऑप्शन तुम्हाला आलं ना समोर, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो ॲप. आणि हा पेपर फक्त आपल्या ग्रुपवरतीच मिळत जाईल हां. तर मित्रांनो काय करायचं आहे, या क्विज मेकर या ॲप्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यासाठी तुमच्या फोनमध्ये ते ॲप्स डाउनलोड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि टेन्शन घेऊ नका, ते कुठे मिळेल काय मिळेल त्याचे पण टेन्शन नको घ्या. आपण प्रत्येक जेव्हा पेपर ऑन करतो त्याच्या खाली आपण लिंक दिलेली असते ॲप्स डाउनलोड करण्याची. तर तुम्हाला असं ॲप्स डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, त्या पेपरवरती क्लिक केल्यानंतर असे ऑप्शन येतील तुम्हाला, तुमच्या फोनमध्ये दुसरे ॲप्ससुद्धा डाउनलोड असतातच कंपनीचे. तर तुम्हाला हे ॲप्स डाउनलोड करायचं आहे. नंतर ते ॲप्स ऑन होणार आहे, असं क्विज मेकर म्हणून ऑन होणार. बघा, हा पेपर आहे अठरा मार्च रोजी आपण टाकला होता आपल्या ग्रुपमध्ये, जळगाव पोलीस भरती दोन हजार एक. जेव्हा जळगावला पोलीस भरती झाली होती दोन हजार एकमध्ये, तेव्हा हा पेपर होता. त्याच्यामध्ये ना गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे संपूर्ण जसं तसं असतं मित्रांनो. जी केसुद्धा जसं तसं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याच्यामध्ये फक्त लेटेस्ट अपडेट करत असतो, म्हणजे चालू घडामोडीची माहिती टाकत असतो. आणि दररोज घडणाऱ्या चालू घडामोडी असतं त्याच्यामध्ये. हां, असंही नाही की थोडंफार चेंज केलेलं असतं किंवा काही चे केलेलं असतं. नाही नाही, तुम्ही ज्या दिवशी पेपर सोडत असणार त्या दिवशी त्या दिवशी मग आपण संध्याकाळी सहा वाजेला पेपर याच कारणामुळे टाकतो मित्रांनो, कारण संध्याकाळी सहा वाजेला पेपर टाकण्यामागचं कारण फक्त एवढंच आहे की दररोज सकाळपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला कळून जातं की आज काय काय घडामोडी घडलेलं आहे. तर आपण पाच वाजेपासून पेपरमध्ये तेवढा बदल करत असतो तो पेपरमध्ये, की असं असं म्हणजे जळगाव पोलीस भरतीचा आज पेपर तुम्हाला द्यायचा आहे तर जळगाव पोलीस भरतीच्या पेपरमध्ये लेटेस्ट अपडेट फक्त चेंज करत असतो. बघू शकता तुम्ही, सगळे लेटेस्ट अपडेट आहे. त्याचबरोबर पुढे तुम्हाला त्या काळी घडलेल्या त्या काळी जो त्या काळी जे प्रश्न टाकलेले होते त्याच तेच प्रश्न आम्ही टाकतो, फक्त चालू घडामोडी चेंज करत असतो मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण हा सराव आणि वरती सुद्धा बघू शकता तुम्ही, वरती दीड तासाचा टायमिंग चालू असतो, एक तास तीस मिनिटाचा. आणि बघा, जळगाव पोलीस भरतीचा हा पेपर आहे. तर मित्रांनो असं काही टेन्शन नाही आहे, आपण पूर्ण पेपर तुमचे पाचशे प्रश्नपत्रिका आहे पूर्ण आपल्याकडे, पाचशे प्रश्नपत्रिका आपण पूर्ण टाकणार आहे. त्यामध्ये बघा, त्या काळी अशा प्रकारचे प्रश्न होते मॅथचे.
पण काही काही प्रश्न खूप सोपे होते, तर आपण त्याच्यामध्ये चेंज करून आपण कठीण प्रश्न टाकलेले आहे. आणि हे सर्व अगदी मोफत आहे मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये काहीच करायचं नाही आहे, अगदी मोफत म्हणजे अगदी मोफत. हे फक्त गरीब विद्यार्थ्यांसाठी आपण सुरू केलेला उपक्रम आहे हा. आणि सगळ्यात शेवटी बघा, सगळ्यात शेवटी शंभरव्या प्रश्नावरती आल्यानंतर तुम्हाला खाली फिनिश नाव दिसेल बघा, वाफेच्या इंजिनचा शोध कोणी लावला, हे बघा, हे सगळे प्रश्न जुन्या प्रश्नपत्रिकांवरतीच नवीन प्रश्नपत्रिका आधारित असतात मित्रांनो. खाली बघा फिनिश नाव आहे कोपऱ्यामध्ये, एक मिनटं खाली ना बघा, तुम्ही बघू शकता फिनिश नाव. तर या फिनिश नावावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर दिसू शकतं मित्रांनो की किती मार्क्स पडले तुम्हाला, काय पडले वगैरे ते तुम्हाला दाखवतो. पण अगोदर हे बघा वरती काय दिलेलं आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात शेवटचा असा हा प्रश्न विचारला असतो तुम्हाला आपला उपक्रम कसा वाटला किंवा काय. बघा हे बघा इथं स्कोअर दिसतोय तुम्हाला, बघा स्कोअर. आपण आता प्रश्न काही सोडवले नाही याच्यामध्ये, म्हणून तुम्हाला तो स्कोअर दिसेल दिसत नसेल, कारण आपण काही सोडवले नाही. तर <coughs> तुमचे जितके प्रश्न बरोबर आलेले असतील तितके तुम्हाला इथं दिसणार. बघा स्कोअरच्या पुढे तुमचे जेवढे प्रश्न बरोबर आहे तेवढे प्रश्न दिसणार. त्यानंतर हे बघा रिकरेक्ट नाव आहे ना, रिकरेक्ट नाव तिथंसुद्धा. आणि त्याच्या खाली बघा तुम्ही स्कोअरच्या खाली टायमिंग दिलेलं आहे. रिकरेक्ट नाववरती जर तुम्ही क्लिक केलं, बघा या रिकरेक्ट नावावर क्लिक केलं, तुम्ही परत एक नंबरचा प्रश्न पण देणार, कोणते प्रश्न तुमचे चुकलेले होते, कोणते प्रश्न बरोबर आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये येणार. त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, जी के, चालू घडामोडी या संपूर्ण अभ्यास आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेला असतो मित्रांनो. आणि त्या काळातलाच प्रश्नपत्रिका आहे ह्या सम सर्व, फक्त त्याच्यामध्ये थोडाफार बदल आपण केलेला आहे. चा त्या काळाच्या चालू घडामोडी आपण काढलेल्या आहे आणि या ग चालू घडामोडी आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अशा संपूर्ण दररोज प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार. आता तुम्ही म्हणणार की एक खट्टा का प्रश्नपत्रिका देत नाही. मित्रांनो आम्ही अगोदर एक खट्टा प्रश्नपत्रिका दिलेल्या होत्या मुलांना, पण त्या अकॅडमीवाल्यांनी घेतल्या आणि अकॅडमीवाल्यांनी त्या मुलांना विकत विकल्या, म्हणजे पैसे घेऊन विकल्या मित्रांनो. तर याच्यामध्ये काय होतं, गरीब मुलांचं खूप नुकसान होतं मित्रांनो. आपण खास फक्त गरीब विद्यार्थ्यांसाठी आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी ना हा उपक्रम चालू केलेला आहे. मोफतमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत या संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. तुम्हाला या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ग्रुपला तुम्ही जॉईन असलेले पाहिजे. आणि आपल्या ग्रुपला तुम्ही कोणत्या प्रकारे जॉईन होणार, तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही पोलीस नाव पाठवा, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. बेल आयकॉन ऑन केलं, सबस्क्राईब केलं तुम्ही चॅनल, तो सबस्क्राईब केलेला स्क्रीनशॉट आपल्या फक्त मला या नंबरवरती पाठवा, तुम्हाला मी ग्रुपमध्ये आपोआप ॲड करेल मित्रांनो. बघू शकता तुम्ही खूप जबरदस्त असे प्रश्नपत्रिका आहेत आपल्याकडे, अगदी मोफत आहे, फक्त मोफत आणि अगदी मोफत मित्रांनो. एक रुपयासुद्धा तुम्हाला लागणार नाही. तुम्ही जोपर्यंत पोलीस होणार नाही तोपर्यंत तुम्हाला एक रुपयासुद्धा लागणार नाही. हे सर्व काही आपण फक्त एका गोष्टीसाठी करतोय की जास्तीत जास्त गरिबांच्या मुलं भरती झाले पाहिजे, जास्तीत जास्त मुलांना योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही या प्रकारचे सर्व प्रश्नपत्रिका, असं सर्व तुम्हाला काही मिळणार आहे या प्रश्नपत्रिकेमध्ये. तर हे बघा, गोंधळ जाऊ नका बरं का, या, या अशा प्रकारचे प्रश्न असतात, याच्यामध्ये गोंधळायचं नाही आहे. त्यामुळे आम्ही खाली सांगितलेलं सुद्धा आहे की तुम्ही गोंधळून जाऊ नका, योग्य प्रकारे शांत डोक्याने प्रश्नांचे उत्तर द्या वगैरे. मित्रांनो, हे सर्व काही फक्त तुमच्यासाठी आहे. आमचा फक्त एवढाच हेतू आहे मित्रांनो की जास्तीत जास्त गरिबांचे मुलं पोलीसमध्ये भरती झाले पाहिजे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करा आणि दररोज प्रश्नपत्रिकांचा सराव करा. जय हिंद.